नमस्कार, आज आहे तीस सहा वीसशे चोवीस. आज आपण सागोला बाजारात आलेलो आहे. बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. अजून पाय पूर्ण बाजार भरलेला नाही. बाजारात जनावर येत आहेत, तुम्ही पाहू शकता. गाई, बैल, खिल्लार कोंड ही बाजारात येत आहेत.
तुझा अंबर साहेब किती आहे काय नाही मला कळतं इकडे की कोणाला करा काय नाही काय म्हणजे काय करता देऊन टाका सरकार काय एवढं का सर सांगायला सरकार तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या
कुणाच आहे तुमचं?
सांगा की मग, सांगा पस्तीस सांगा दादा,
किती वय आहे त्याचं?
सांगा की वय.
सहा महिन्याचं. दहा महिने. किती सांगितले? पस्तीस हजार रुपये. आणि ह्याचं? हा, कितीला दिला? अठ्ठावीस ला दिला. आणि ह्याचं काय सांगितलं? एकोणतीस. याचं वय काय? दहा महिने.
अरे आम्हाला का कासरा आणि ही ते मगाशी दोघं जण आलते म्हणजे आम्हाला.
नाव पत्ता सांगा.
त्यांना विचार.
मालक, नाव पत्ता सांगा.
हा,
नाव पत्ता.
अतुल सुभाष गेजगे, वासुदा कॉलेज,
वासुदेव अकोला, तालुका जिल्हा सोलापूर.
सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट चोपन्न झिरो नऊ एकोणसत्तर.
पुन्हा एकदा सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट चोपन्न झिरो नऊ एकोणसत्तर.
कधी बी तुमच्याकडे वासर भेटतात चांगले खोंड.
वासर कधी हो चांगला.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
तू घेत तू घेत नाही मी कोणाला तर तू बोल बोल, मी बोललो तू बोल. तुला द्यायचं आहे म्हणून, तुला द्यायचं आहे म्हणून शिव म्हणलं नोट लावतो. नाही ना, आता सांगू नको.
मामा कुठल्या गावचा आहे?
मग नाही मग नाही.
हो मामा, कुठल्या गावचा आहे?
एकच पुर एकच एकच.
एकतपूरचा आहे.
नका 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 हे दोस्त
कुठल्या वळूच आहे?
नाही लगा, एकतपूरचा एक एकतपूर.
कुठल्या वळूच आहे? वळ कुठल्या वळूच वासरू आहे?
ते आमच्या गावातलं.
गावातलं कुठल्या वळूच?
ते हे
कितीला दिला?
एकवीस हजार.
एकवीस.
बरं, गाय सोडतोय ना?
हम्म.
एक मिनिट जर.
नाही, सोडा ना गाय, सोडा सोडा.
हा, माग माग.
गाय बघू शकता, माळशिरसचे गायींचे व्यापारी वाघमोडे यांची गाय आहे. प्रत्येक बाजारी गाय खिल्लार गाय यांच्याकडे असतात.
काय सांगताय हो?
गाय छान दुधाची आहे, पंचेचाळीस हजार मालक सांगतायत. कास पाहू शकता, अजून गाब आहे गाय. मालक नाव सांगा की.
गणेश वाघमोडे.
राहणार राहणार चाकोरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हा, मोबाईल नंबर?
सत्याहत्तर अठ्ठावन्न डबल झिरो बत्तीस पस्तीस. बोला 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 म्हणा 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 ना तर.
ज्यांना कोणाला खिल्लार गाय हवी असेल त्यांनी लगेच मालकांशी संपर्क साधा.